ओम विष्णवे नमः. पितरांविषयी आपण माहिती घेतो आणि कावळ्याचं विशेष आपण काल बोललो. तसंच अनेक प्राण्यांचं वेगवेगळ्या गोष्टीसाठी महत्व आहे. तर कावळ्याविषयी आपण जे काल बोललो, तर कावळ्याची दृष्टी ही जी आहे ही तीक्ष्ण दृष्टी असते आणि पिंडाभोवती ते वलय त्या ठिकाणी असतात. आपण विचार करतो की आपण जोपर्यंत त्या ठिकाणी उभे आहोत तोपर्यंत पिंडाला ते शिवत नाही किंवा स्पर्श करत नाही. तर त्या ठिकाणी जो व्यक्ती पिंड ठेवतो त्या ठिकाणी ठेवल्याच्या नंतर त्या पूर्वजांचे वलय त्या व्यक्तीभोवती त्या ठिकाणी निर्माण झालेले असतात आणि ते वलय जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत तो कावळा त्याला स्पर्श करत नाही. त्याच्या तीक्ष्ण दृष्टीने ते त्याला आपोआप दिसतं. हा विषय दुसऱ्या प्राण्यांचा याला काही अनुसरून नाही, पण एक वाचण्यात आलं म्हणून आपल्या समोर मांडतो सगळ्यांसमोर. गाढवाला विषबाधा कळते म्हणून पूर्वी सैन्यामध्ये गाढव पाळले जायचे. त्या पाण्याच्या ठिकाणी जर गाढवाला न्यायचं आणि त्यांनी जर ते पाणी पिलं तरच सगळं सैन्य पाणी प्यायचे. कासवाला आपल्या डोळ्याने तो फक्त आपल्या पिल्लांना संतुष्ट करतो, त्याचं पोषण करतो. कुत्र्याला अप्रिय घटना आधीच कळतात. गिधाडाची नजर तीक्ष्ण असते, मांजराला अंधारात सुद्धा दिसतं. तसंच कावळ्याची सुद्धा दृष्टी तीक्ष्ण असते हे आपण पाहिलं. काही वेळेला आपण ज्या वेळेला तर्पण करू त्यावेळेला तीळ आपल्याजवळ उपलब्ध असतात, काही वेळेला नसतात. तर वेगवेगळ्या ऋषींचे मत आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तीर्थे तिथी विशेषे च गंगायां प्रेतपक्षके निषिद्धेपि दिने कुर्यात् तर्पणं तिलमिश्रितम्. मरीच विवेचनामध्ये हा श्लोक त्या ठिकाणी आलेला आहे. तिलानामप्यभावे तु सुवर्णं रजतान्वितं तद्भावेपि सिंचेतु दर्भैर्मंत्रेण चाप्यथः. तुमच्याजवळ जर तीळ नसले तर सुवर्ण किंवा रजत तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. आणि मग हे जरी तुमच्याजवळ नसेल तर दर्भाने सिंचन केलेलं, दर्भाच्या माध्यमातून सोडलेलं पाणी तुम्ही पूर्वजांना जरी दिलं तरी पूर्वज त्याच्याने तुमचे संतुष्ट होतात.
एक श्लोक याज्ञवल्क्यांनी हा वरील श्लोक मांडलेला आहे. काशीखंडामध्ये सुद्धा असाच एक श्लोक आलेला आहे. आ ब्रह्मस्थं पर्यंतं देवर्षी पितृमानवाः तृप्यन्तु सर्वे पितरो मातृमाता महादयः अतीतकुलकोटीनां सप्तद्वीपनिवासिनां आब्रह्मभुवनान् लोका दिदमस्तु तिलोदकम. किती सूक्ष्म अभ्यास आपल्या शास्त्रामध्ये केलेला आहे पहा. आ ब्रह्मस्थम पर्यंतम देवर्षी मानव पितृ जे काही तुमचे असतील ते सगळे तृप्त व्हावे. आपल्याकडचे पितर, आईकडचे सगळे पितर आपल्या ह्या पाणी दिल्याने तृप्त व्हावे. अतीत कुलकोटी नाम कुठे जरी ते जरी असले, सप्तद्वीपापर्यंत जरी असले, आ ब्रह्मण आ ब्रह्मभुवन लोकात सुद्धा असले तरी ह्या तिलोदकाच्या माध्यमातून माझे सगळे पितर संतुष्ट होऊ दे असा ह्या श्लोकाचा अर्थ होतो. काशीखंडामध्ये हा उल्लेख ह्या ठिकाणी आलेला आहे. तस्यां तिथो वारिमात्रं पितॄणां यः प्रयच्छति गया श्राद्धं कृतं तेन शताब्दं नात्र संशयः. गयाला तुम्ही श्राद्ध केलं तर त्याचं किती किती पुण्य आहे हे ह्या श्लोकामध्ये ब्रह्मवैत वैवर्ते श्रीकृष्ण जन्मरंडम ह्या ग्रंथामध्ये हा उल्लेख आलेला आहे. थोडी थोडी आपण माहिती पाहतो आहोत, त्या त्याच्यातूनही ऋषींनी रचलेलं एखादं पितरांच्या स्तुतीमध्ये जे स्तोत्र आहे ते आज आपण घेणार आहोत. पाच श्लोक त्याचे घेऊ. गरुड पुराणामधल्या एकोणनव्वदव्या अध्यायामध्ये हे आलेलं आहे स्तोत्र. आज आपण पाच श्लोक त्याचे घेऊ. ऋषिर्वाच नमस्ते अहं पितृन् भक्त्या ये वसन्ति अधिदैवतम् देदैः अपि हि तृप्य तृप्यन्ते ये श्राद्धेषु स्वधोत्तरैः. नमस्ते अहं पितृन् स्वर्गे ये तृप्यन्ति महर्षिभिः श्राद्धे मनोमयी भक्त्या भुक्तिमुक्तिम् अभीप्सुभिः. नमस्ते अहं पितृन् स्वर्गे सिद्धाः सन्तर्पयति यान् श्राद्धेषु दिव्यसकलैः उपहारैः अनुत्तमैः. नमस्ते अहं पितृन् भक्त्या ये अर्चन्त्य गुह्यकै दिवि तन्मत्वेन वा वाञ्छद्भिः ऋद्धि आत्यंतिकी परान्. नमस्ते अहं पितॄन् मर्त्यैः अर्चेते भुवि ते सदा. श्राद्धेषु श्रद्धवा अभीष्टलोके पुष्टिः प्रदायिनः. ॐ विष्णवे नमः.